नमस्कार, the simply किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत आणि टेस्टदार शेव, जी आपल्या दिवाळीच्या फराळात असायलाच हवी. ही रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, जी घरच्या घरी बनवता येते. मग चला सुरुवात करूया. त्यासाठी मी चणा डाळ आहे ती भाजून दळून घेतलेलं होतं. त्यातून मी 1 कप चणा डाळीचं पीठ येथे शेव बनवण्यासाठी वापरत आहे. त्याचप्रमाणे 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि 1 छोटा चमचा हिंग मी येथे घेतलेला आहे. 1 कप पीठ म्हणजे वजनीप्रमाणे 125 ग्राम. आता येथे एका प्लेटमध्ये मी 1 कप चणा डाळीचं पीठ येथे घेतलेलं आहे. आता त्यात मी थोडासा ओवा घालते. आता पिठामध्ये मी हळद, लाल तिखट आणि हिंग घालते. चवीनुसार मीठ घालून आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण मिश्रणात 2 चमचा गरम तेल घालणार आहोत. गरम तेल पिठात टाकल्यामुळे शेव तळल्यावर ती अधिक कुरकुरीत होते. आता हळूहळू मिश्रणात पाणी घालून आपल्याला पीठ मऊसर मळून घ्यायचं आहे. पीठ खूप सैल किंवा घट्ट नसावं, मध्यमसर असावं. आता इथे आपलं हे पीठ तयार झालेलं आहे, ते मी साच्यात भरून शेव तळायला घेते. ही शेव तुम्ही चहासोबत सुद्धा नक्की खाऊ शकता, सर्वांना आवडेल. तर येथे आपली ही कुरकुरीत शेव रेडी झालेली आहे. तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.